नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे देविकाच्या व्रताला सुरुवात होताच तिच्या आयुष्यात साडेसाती सुरू झालेली असते हे आपण बघणार आहोत. तर इकडे आता निरूपाला ढवळीकरने भेटायला बोलावलेलं असतं, त्यामुळे निरूपा आता इकडे ढवळीकरच्या घरी आलेली असते. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, निरूपा वहिनी या या, अहो आम्ही एक पार्टी ठेवण्याचा विचार करतोय, त्यासाठीच बोलावलंय. आता पार्टी म्हटल्यानंतर ही भामटी निरूपा तर खुश होते आणि म्हणू लागते, हो का, ठेवा ठेवा, तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, निरूपा वहिनी कसंही तुम्हाला सांगू का, 2 दिवसांनी आमच्या रियूचा बड्डे आणि आजपर्यंत आम्ही आमच्या मुलीचा बड्डे अगदी थाटामाटात मोठा साजरा करत आलो. आज जरी लग्न करून ती तुमच्या घरी आली असली ना तरी आम्ही दरवर्षीप्रमाणे तिचा तसाच बड्डे करणार आहे. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, चालेल की, चालेल चालेल. त्यावर शलाका म्हणू लागते, निरूपा वहिनी म्हणजे कसं आहे ना, लग्न झालंय, आम्ही आता दुपारी पूजा ठेवू, म्हणजे दोघांच्या हस्ते पूजाही होईल आणि संध्याकाळी पार्टी होईल, हो ना, छान वाटते ना आयडिया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल चालेल. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो, आणि तसंही आमच्या नातेवाईक लग्नाला नव्हते ना, आणि आमचा जावई त्यांनी कधी बघितला नाही, त्याला भेटले नाही, त्यामुळे बड्डेच्या निमित्ताने सगळे जमा होतील पार्टीला आणि मग आम्ही रवीची भेटही घडवून देऊ सगळ्यांना, चालेल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, का चालणार नाही, तुम्ही पार्टी ठेवली म्हटलं तर समदे येणारच, ठेवा ठेवा, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. तेव्हा शलाका म्हणू लागते, पण कसं आहे ना, आता आमची रिया शेवटी तुमची सून झाली ना, मग तुमची परवानगी घ्यायला पाहिजे की नाही, म्हणून आम्ही तुम्हाला बोलावले, ठेवूया ना पार्टी. त्यावर लगेच आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, एवढी मोठी पार्टी, एवढे सगळे नातेवाईक येणार म्हटल्यानंतर मोठमोठे गिफ्ट आणणार, आणि आता हे श्रीमंत नातेवाईक अशी साधी गिफ्ट थोडीच आणतील, भारीमधली एकदम आणतील की, आणि एवढी गिफ्ट रिया थोडी वापरणार आहे, ते शेवटी माझ्याच घरात येणार आणि माझंच होणार की. आणि हा ढवळीकर हा तर सोनं चांदी अजून काय काय देईल त्या रियाला, म्हणजे माझ्या घरात अजून भरभराट होईल. नाही नाही नाही, मस्त या ही आयडिया एकदम भारी. तेव्हा लगेच आता विक्रांत इथे निरूपासमोर चुटकी वाजवतो आणि म्हणू लागतो, वहिनी कुठल्या विचारात अडकलाय तुम्ही, ठेवायची की नाही पार्टी? हे बघा आता नाही म्हणू नका, आम्ही सगळी तयारी केली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, छे हो, मी कशाला नाही म्हणू, आता तुमची मुलगी आहे, तुमचं एवढी इच्छा आम्ही पूर्ण करू शकत नाही का, ठेवा ठेवा, आम्ही सगळे येऊ. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, चालेल, मग आम्हाला लवकरात लवकर तयारीला लागावं लागेल. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरं चला आम्ही निघतो, मला ना अजून भरपूर काम आहे, येते मी. तेवढ्यात ढवळीकर म्हणू लागतो, थांबा निरूपा वहिनी, अजून एक काम राहिलं. आता निरूपा ढवळीकरकडे बघू लागते. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघा पार्टी ठेवूया, पण त्या पार्टीत तुमचा मुलगा सत्या येता कामा नये. आता निरूपा मात्र ढवळीकरकडे बघू लागते तर इकडे रवी आपल्या रूममध्ये मोबाईल बघत असतो. त्याच वेळेस रिया येते आणि म्हणू लागते, रवी अरे तू किती मस्त हँडसम डॅशिंग आहे ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, मग काय विषय आहे का? तेव्हा रिया म्हणू लागते, हो एक नंबर सॉलिड आहे तू, तू काहीच विसरत नाही ना. तेव्हा रवी लागतो, नाही गं रिया, मी कशाला विसरेल, मी हायच सॉलिड सॉलिड आणि हा सॉलिड नवरा तुझ्या आयुष्यात आलाय बरं का रिया. बघ मी एक नंबर आहेच, कारण या सांगलीत मला एक नंबर सुंदर मुलगी भेटली ना, जी माझ्या प्रेमात पडली, हो की नाही? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मग तू काही विसरत नाही का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही मी कशाला काही विसरू, तुला काही डाऊट येतोय का माझ्यावर? तेव्हा रिया म्हणू लागते, 2 दिवसांनी काय आठव बरं. तेव्हा रवी म्हणू लागतो, 2 दिवसांनी बुधवार आहे, दुसरं काय असणार आहे? तेव्हा रिया म्हणू लागते, अजून दुसरं काही आहे का? तेव्हा रवी आता आठवण्याचा प्रयत्न करू लागतो, नाही नाही नाही, हो आमच्या रेस्टॉरंटमध्ये ना एक पार्टी, दुसरं काहीच नाही आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, बावळट मूर्ख, अरे सगळं विसरलास की तू, अरे नीट आठव 2 दिवसांनी काय. आता मात्र रिया भडकलेली असते. रवी घाबरतो, रिया अगं काय झालंय तुला, एवढी का चिडली तू? 2 दिवसांनी काय, मला कसं आठवत नाही? हो आठवलं आठवलं, 2 दिवसांनी मला जिम जॉईन करायची ना, बरं झालं thank you आठवण केल्याबद्दल. आता मात्र इथे रिया तर आणखीनच तापलेली असते. अरे तू कसं विसरू शकतो 2 दिवसांनी काय आहे, तुला सोडणार नाही, सोडणार नाही मी आता तुला. तेव्हा रवी घाबरतो, अरे बापरे असं काय आहे 2 दिवसांनी जे मी विसरलोय, कुणाचा बड्डे आहे का? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हॅलो कुणाचा नाही, माझा, it's me Riya, माझा बड्डे, हे कसं विसरू शकतो तू? आता तुला सोडणार नाही, तुला आता याची शिक्षा होणार. आता मात्र रवी लगेच घाबरतो आणि म्हणू लागतो, रिया तू काय करणार आहे? रिया पटकन आता कॉटवरती ज्या उशा असतात त्या उशा घेते आणि जोरजोरात रवीला मारू लागते. तेव्हा रवी म्हणतो, रिया हे बघ, बायकोनी नवऱ्याला मारू नये, असं करू नको रिया, प्लीज सॉरी, माझ्या लक्षात नाही राहिलं, सॉरी. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही हं, आता तू गुन्हा गुन्हा नाही पाप केले, त्याची शिक्षा तुला होणार म्हणजे होणार. आता बास पुरे झालं, आता तुला पनिशमेंट झालीच पाहिजे, बायकोचा बड्डे विसरतो असे म्हणत आता रिया जोरजोरात रवीला मारू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया अगं माझी आई सोड मला, मारू नको ग. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे आता मी तुझी बायको आहे, आई आई आहे का, सांग ना, आता हे पण विसरलास का तू? तुला सोडणार नाही, आता मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, नाही ग बाई माफ कर मला, चुकलं माझं, पुन्हा नाही विसरणार मी. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, आता तुला पनिशमेंट होणार, आता डॅडीने ठेवलेल्या पार्टीत तू माझ्यासाठी मोठं गिफ्ट आणायचं, जे मला आवडलं पाहिजे. नाही आणलं ना मग बघेल मी तुझ्याकडे, असे म्हणत रिया आता तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस रवी ओरडतच म्हणू लागतो, अगं हे बाई, पण काय गिफ्ट आणायचे तुला सांग की, नाहीतर पुन्हा रागवायची. तेव्हा रिया म्हणू लागते, तुला जे पटेल ते आण, असे म्हणत ती भडकलेली असते, ती निघून जाते. रवीला मात्र आता या बायकांचं टेन्शन आलेलं असतं. बायकोचा बड्डे विसरतो, तुला काहीच वाटत नाही, असे तो स्वतःलाच आता बडबड करू लागतो. तर इकडे आता निरूपा ढवळीकरला म्हणू लागते, नाही म्हणजे तुम्ही म्हणताय तसं सत्याला नाही आणलं तर बरंच आहे, पण तो सत्या तो लय डेंजर आहे, तो येऊ पण शकतो, त्याचं काही सांगता येत नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघा निरूपाताई, आमची सगळी पाहुणी मंडळी येणार आहेत आणि तो सत्या तुमचा मुलगा कुठे काय बोलतो कसा बोलतो याचं जरा भानच नाही आहे त्याला, कुठेही काही बोलून जातो आणि दुसऱ्यांची लायकी काढतो. आणि हे बघा, मला माझ्या नातेवाईकांसमोर माझा स्वतःचा अपमान करून घ्यायचा नाही, त्यामुळे प्लीज त्याला या पार्टीत आणू नका. तो जर या पार्टीत येत असेल ना तर ही पार्टीच कॅन्सल ठेवूया, नकोच करायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, या सत्यामुळे पार्टी कॅन्सल होती की काय? नाही नाही नाही, पार्टी कॅन्सल झाली तर नातेवाईकांचे गिफ्टही भेटणार नाही, नाही नको, पार्टी व्हायलाच पाहिजे. त्याच वेळेस विक्रांत म्हणू लागतो, निरूपा वहिनी म्हणजे तुम्हाला राग येऊ देऊ नका, पण माझे सगळे श्रीमंत फ्रेंड येणार आहे आणि आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये मला उगाच काही तमाशा नको आहे आणि त्यांच्यासमोर मला माझी चव घालायची नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही ऐकताल का? नाहीतर मग आपण साधा बड्डे करूया, चालेल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, तुमचं ठरलं आहे ना पार्टी करायचं, तसंच असू द्या, मी गॅरंटी देते, मी सत्याला येऊ देणार नाही, तो नाही येणार या पार्टीत. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हो ना, मग विषय मिटला, मग आता आम्ही तयारीला लागतो, असे म्हणत निरूपा तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच इथे ढवळीकर चुटकी वाजवत शलाकाला म्हणू लागतो, शलाका बघ आता मी ठिणगी टाकली, आता त्या घरात भमकन असा फटाका फुटणार आणि मग आपल्याला हवं तेच होणार, असे म्हणत आता ढवळीकर मात्र खूपच खुश झालेला असतो. तर इकडे आता संध्याकाळची वेळ झालेली असते, सगळेजण आता जेवण करत असतात. आता इथे मीरा आणि देविका सगळ्यांना वाढण्याचं काम करत असतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, चला बाबा पोटभर जेवण करून घ्या, उद्यापासनं एका माणसाचं व्रत सुरू होणार आहे ना. देविका मात्र रागाने सत्यजितकडे बघू लागते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, सत्यदादा पण मला काय वाटतं, देविकाला हे भयानक व्रत जमेल का? नाही या गाईस, मला ना खूप भयंकर वाटतंय, कारण हे व्रत खूप डेंजर आहे, खूप डिफिकल्ट आहे, साधंसुद्धा नाही आहे ते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, रिया अगं काळजी करू नको, लाली पावडरला नक्की जमेल, हो की नाही निरूपा?
तेव्हा निरूपा हो म्हणू लागते. त्याच वेळेस आता इथे देविकाला मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ लाली पावडर, अगं तोंडाला लाली पावडर लावणं इतकं सोपं नाही आहे, खूप कठीण व्रत आहे आणि ते जर मध्ये सोडलं ना मग खूप काही भयंकर घडतं. त्यामुळे एकदा करायचं ना तर अगदी मनापासनं ठरवून करायचं. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ रिया, तू आता हिला काहीही विचारू नको, तिला करायचंय ना, असे सत्य आता लगेच देविकाकडे बघत रियाला म्हणू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, पण सत्य दादा अरे किती कठीण आहे ते, जमेल ना हिला, म्हणजे एकच वेळेस जेवायचंय, एवढी भूक लागल्यानंतरही जेवायचं नाही, मग कसं होईल तिचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया अगं मग तिला विचार की तू उपाशी राहू शकते ना, कधी उपवास केलेला आहे तिने, विचार की. त्यावर रिया म्हणू लागते, देविका अगं जमेल ना तुला उपाशी राहणं, सांग की. देविका मात्र गप्प असते. त्याच वेळेस सगळेजण म्हणू लागतं, सांग ना देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही ना, मी कधीच असलं व्रत वगैरे उपवास काही केलं नाही, मला सवय नाही आहे ना, त्यामुळे मला जमेल म्हणून वाटत नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा पोरांनो, तिला जमणार नाही, त्यामुळे उगाच हे कठीण व्रत करायला तिला भाग पाडू नका, नसेल करायचं तर नका करू देऊ. आता देविका मात्र खुश होते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाही बाप, अरे या व्रतामुळे उलट तिच्या बापाचाच फायदा होणार आहे, तिचा बाप अगदी ठणठणीत बरा होणार आणि तिला भेटायला येणार, हो की नाही निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर, आणि मला वाटतंय देविकाला व्रत करायचं आहे की नाही यापेक्षा देविकाने व्रत करावंच, आणि आता ही माझी इच्छा आहे, त्यामुळे देविका तू व्रत करणार म्हणजे करणार, अगदी व्यवस्थित करायचं. तेव्हा लगेच देविकाला धक्का बसतो. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, चालेल, उद्या सकाळी देविकाचं व्रत सुरू होणार. आता इकडे देविकाचे 12 वाजलेले असतात. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, बाप रे, म्हणजे माझी उद्यापासनं वाट लागली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला आता जेवण करा आणि झोपा पटकन. ठरल्याप्रमाणे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता सकाळी 3:30लाच व्रताला सुरुवात होणार आहे. देविका 3:30ला उठायचे बरं का. आता देविकाला तर मोठा धक्का बसलेला असतो, पहाटेचे 3:30 एवढ्या लवकर. त्याच वेळेस आता सत्या धूमकेतूला हळूच म्हणू लागतो, धूमकेतू पहाटेच्या 3:30ला उठेल पण 7:30 सुरू होईल हिची. आता मात्र सत्याला खूपच हसू आलेलं असतं. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, पहाटेचे 3:30 तर मी कधीच बघितले नाही आणि ही बाई मला उद्या 3:30ला व्रताला उभी करणार, नाही नाही नाही, हे व्रत माझ्याच्याने नाही होणार, कसं शक्य आहे एवढ्या पहाटे थंडीचं, मी कधी झोपू, नाही नाही नाही, माझ्याच्याने नाही होणार, असे आता ती मनाशीच म्हणू लागते. तर आता जेवण झाल्यानंतर सगळे आपल्या रूममध्ये जातात. इकडे देविका मात्र खूप भडकलेली असते. आता ती रागा रागात घरात रूममध्ये गरके घालत असते. तेवढ्यात आता गाणं गुणगुणत पंकज येतो. आता मात्र आपल्या बेबीला एवढं भडकलेलं बघताच पंकज तिच्या जवळ येतो आणि लागतो, बेबी. तेव्हा लगेच आता ओरडतच देविका म्हणू लागते, गप्प बैस, एक शब्दही बोलू नको. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बेबी अगं पण मी कुठे काही बोललो.
तेव्हा देविका म्हणू लागते, हाच तर प्रॉब्लेम आहे ना तुझा मूर्खा. अरे काही झालं तरी तू कधीच काही बोलत नाही, तू कधी माझी बाजू घेणार आहे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी तू शांत हो बरं, बैस इकडे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो बाजूला, अजिबात माझ्याशी बोलू नको. आणि हे बघ, तुझ्या आईच्या डोक्यात काय घुसलंय, त्या सत्याने काय घातलंय तिच्या डोक्यात ते व्रताबद्दल? हे बघ, तुझी आई आणि तो सत्या मला ते व्रत करायला भाग पाडतायत, पण मी ते व्रत करणार नाही, सरळ सरळ सांग त्यांना. तेव्हा पंकज लागतो, बेबी तू एवढी पॅनिक का होते? तुला नाही करायचं आहे ना व्रत, मग नको करू, शांत बैस बरं. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही बसणार मी शांत, तू आधी तुझ्या आईच्या रूममध्ये जा आणि जाऊन तिला सांग देविकाला हे व्रत जमणार नाही आणि ती करणार नाही. आता मात्र पंकज तर देविकाकडेच बघू लागतो. तर इकडे आता सत्या आपल्या रूममध्ये आलेला असतो. सत्याने मस्त कॉटवरती आपलं अंथरूणही केलेलं असतं. तेवढ्यात आता धूमकेतू रूममध्ये येते. आता रूममध्ये येताच धूमकेतू हाताची घडी घालून रागाने सत्याकडे बघत असते. आता सत्या मात्र घाबरतो, धूमकेतूला काय झालंय, एवढी का फुगली, कसला राग आला असेल धूमकेतूला, याचा विचार तो करू लागतो. मीरा मात्र मोठाले डोळे करून आता सत्याकडे बघत असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुझं अंथरूण नाही केलं म्हणून राग आलाय का तुला? सॉरी हा, मी लगेच अंथरूण करतो, असे म्हणून सत्या आता लगेच चटई अंथरतो. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही मला त्याचा राग आला नाही, खरं खरं सांगा, मगाशी दुपारी आईंनी फोन केला होता सासूबाईंनी, तेव्हा जे गुरुजी बोलत होते ते गुरुजी हेच आहेत ना माझ्या समोरचे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं तुला घंटेचा आवाज आला असेल ना धूमकेतू, मी तिथे गेल्यानंतर गुरुजींची घंटा वाजवली होती तिथे. अगं धूमकेतू ते खूप मोठे गुरुजी आहे आणि अगं ते खूप सॉलिड उपाय सांगतात बरं का, आणि त्यांनीच सांगितलं हे व्रत करायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा, कुठल्याही गुरुजीकडे गेले नव्हतात तुम्ही, घंटी काय हो कुठल्याही दुकानातली वाजवली असेल, मला नका खोटं सांगू, खरं खरं सांगा, तुम्ही माझ्याशी लय खोटं बोलायलेत, लवकर सांगा, ते गुरुजी माझ्या समोरच उभे आहेत ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मी कशाला खोटं बोलू? तेव्हा मीरा म्हणू लागते, माहिती आहे ना मला तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय म्हणून. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू नाही का कधी कधी माझ्याशी खोटं बोलत? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी कधी खोटं बोलले? नाही नाही, असं कधी होणारच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मागच्या वेळेस बोलली होती की जेव्हा तुझं दुखत होतं, तू आजारी होती, तेव्हा मी तुला विचारलं धूमकेतू तुला बरं वाटतंय ना? तेव्हा तू म्हणाली हो, आणि थोड्याच वेळात तुला कडकडून ताप आला होता, खोटं बोलली होती ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय बोलायले तुम्ही, आता काम चालू असताना माणूस काय म्हणणार, नाही मला नाही करायचं असं गंजरच बसणार का, म्हणून म्हटले असेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं ते जाऊ दे, दुसऱ्यांदाही खोटं बोलली होती तू. तेव्हा मीरा म्हणू लागतो, दुसऱ्यांदा कधी? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एकदा मी उशिरा घरी आलो होतो, तुझं काम चालू होतं, तेव्हा मी तुला विचारलं धूमकेतू तू जेवलीस का? तू हो म्हणाली, पण जेवलेली नव्हती धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा उगाच कुठलाही विषय कुठे जोडू नका, अहो हे खोटं कसलं, ते खोटं कसलं, मुळात म्हणजे ना बायको कधी खोटं बोलतच नाही नवऱ्याशी. तुम्ही माझ्याशी खोटं बोलतात, लवकरात लवकर सांगा, ते गुरुजी तुम्हीच होता की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं बाई सांगतो, तो गुरुजी मीच होतो, अजून काही विचारायचं आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, का करायला ते सगळं, अहो का तिला त्रास देतायत, का ते व्रत करायला सांगतायत तिला, नका करू असं, का त्रास देताय तिला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ती लाली पावडर तुला त्रास देते ते चालतं तुला, आणि तिला त्रास झालेला तुला चालत नाही ना? त्यावर मीरा म्हणू लागते, हो पण हे खोटं व्रत. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही हां, गुरुजी खोटे असले तरी व्रत खोटं नसतं, आणि उद्या सकाळी आता व्रत सुरू होणार आणि निरूपा तिच्याकडनं व्रत करून घेणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबवा हो हे सगळं, किती त्रास देणार आहात आणि का असं वागता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता फक्त माझ्या 2-3 प्रश्नांची उत्तरं दे, मग कळेल तुला मी हे सगळं का करतो. पण हे बघ, अजिबात विचार करायचा नाही, लगेच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल देईल की मी. आता लगेच सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू मला सांग, तुला जर एखादी व्यक्ती त्रास देत असेल तर तू काय करशील? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी त्या व्यक्तीला समजावून सांगेल, बाबा असं करू नको, असं वागू नये. बरं, तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं ठीक आहे. आता दुसरा प्रश्न, धूमकेतू तुला जर घरातली समधी कामं करायला सांगितली तर तू काय करशील? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी कामाला सुरुवात करेल. आता आपलं घर म्हटल्यानंतर काम करावंच लागतं की, मग काम करून टाकायचं, एवढं काय त्यात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, तुला जर एखाद्या व्यक्तीने खूपच त्रास दिला तर तू काय करशील? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी त्याला प्रेमाने समजावेल. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बरं अजून एक प्रश्न, जर एखादा व्यक्ती तुझ्या नवऱ्याला त्रास देत असेल तर तू काय करशील? आता मीरा मात्र भडकते आणि म्हणू लागते, ए माझ्या नवऱ्याला जर कोणी त्रास दिला ना त्याला मी सोडणार नाही, त्याला डबल टिबल चौबल त्रास देईल मी. तेव्हा सत्या लागतं, आता कसं धुमकेतू, तुझ्या नवऱ्याला दिलेला त्रास तुला बघवत नाही ना, तसा माझ्या बायकोला कोणी त्रास दिलेला मला बघवत नाही, त्यामुळे मी बी आता त्या लाली पावडरला डबल तिबल चौबल पाचपट त्रास देणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण. त्यावर सत्या म्हणू लागतो, धुमकेतू आताच तर तू बोलली ना, मग माझं बी तसंच आहे, त्यामुळे आता मी थांबणार नाही. आता या लाली पावडरची अशी जिरवणार ना, हा सत्या काय आणि याची सत्यागिरी काय हे तिला लवकरच कळेल. आता बघ कशी वाट लावतो, एकदाचे 3:30 वाजू दे, असे सत्याने ठरवलेलं असतं. तर इकडे पंकज म्हणू लागतो, बेबी अगं असं काय करते, हे बघ हे व्रत केल्यानंतर तुलाच फायदा होणार आहे, अगं तुझे बाबा बरे होणार आहे, आणि एकदा का तुझे बाबा बरे झाले की ते मला बिझनेसमध्ये मदत करतील आणि मग आपण दोघेही मलेशियाला जाऊ त्यांच्याकडे आणि तिकडंच शिफ्ट होऊया, हो की नाही बेबी? त्यामुळे प्लीज बेबी थोडासा त्रास होईल पण हे व्रत कर की तू. तेव्हा देविका म्हणू लागते, गप्प बैस, बाजूला हो, इथे कुणालाच माझी काही पडलेली नाही आहे, सगळ्यांना फक्त पैसा आणि त्यांचं स्वतःचं म्हणणं खरं करायचे, दुसरं काहीच नाही, असे म्हणत आता देविका मात्र पटकन असे आपल्या हाताने इथे पंकजच्या पोटात असा बुक्का मारते. आता पंकज, आई ग बेबी, असं नको ना करू. तेव्हा देविका म्हणू लागते, गप्प बैसा, बाजूला हो, असे म्हणत आता पंकजच्या पायावरती जोरदार दिशी पाय आदळून देविका मात्र कॉटवरती झोपून घेते. आता पंकज मात्र बेबीकडे बघत असतो. तर इकडे आता पहाटेचे 3:30 वाजलेले असतात. तर इथे आता व्रताला सुरुवात करायची असते, त्यामुळे सगळेजण आता उठलेले असतात, पण खूप थंडी असते. सगळ्यांनी स्वेटर घातलेले असतात, पण देविकाला मात्र स्वेटर नसतं. ती आता व्रताला उभी असते ना, त्यामुळे आता देविकाला इतकी कशी थंडी वाजलेली असते. आता निरूपाने देविका आणि बबड्याला दरवाजात बाहेर उभं केलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं त्यांना बाहेर का उभं केलंय, किती थंडी वाजते निरूपा, अगं बोलाव की त्यांना आतमध्ये. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए गप्प बसा सगळ्यांनी, काय गडबड गोंधळ चालू आहे, पहाटेचे 3:30 वाजले, शेजारी पाजारी लोक उठले तर आपल्याला इथनं काढून देतील सोसायटीतनं, गप्प बसा, कोणीही काही बोलू नका, थांबा आता व्रताला सुरुवात होणार आहे, मी गुरुजींनी काय काय सांगितलंय बघते. आता मात्र इकडे देविका मनाशीच म्हणू लागते, बापरे 3:30 वाजता मला खूप झोप येते आणि ही सगळी लोक इकडे काय करतायत आणि एवढ्या थंडीचं कुडकुडायला होतंय, मी काय करू, कसं थांबू या सगळ्यांना. आता देविकाला मोठा प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा अगं जे करायचे ते लवकर कर ना गं, इकडे थंडीने गारठून गेलोय आम्ही, आवर की पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काळजी करू नका, आता व्रताला सुरुवात करणार आहे आणि निरूपा तुझ्यासारखी खमकी सासू असल्यानंतर व्रत पूर्ण होणारच, हो की नाही? निरूपा म्हणू लागते, हो, एकदा का व्रत पूर्ण झालं ना देविका, तुझे बाबा लवकरात लवकर तुला भेटायला येतील, काळजी करू नको. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, कसला बाप, कुठला बाप, ज्यासाठी मी हे व्रत करते, काय सांगू मी या लोकांना, असे अनेक प्रश्न तिच्या मनात उभे असतात. तर आता इथे निरूपा म्हणू लागते, चला गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता देविकाच्या डोक्यावरती पंकज 4 तांबे गार पाणी होत. आता पंकजला धक्काच बसतो. सगळेजण आता मात्र देविकाकडे बघू लागतात, एवढ्या थंडीचे 4 तांबे गार पाणी, आता माझं काही खरं नाही. आता देविका खूप घाबरलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता देविकाला 51 उठाबशा काढायला लावून लोटांगण घालायला सांगितलेले असतात. देविका मात्र खूपच थकलेली असते. त्याच वेळेस आता थकलेल्या देविकाजवळ सत्या येतो आणि लागतोस, देविका आता कसं वाटतंय, सत्या is back आहे की नाही? आता मात्र देविका खूपच भडकलेली असते, पण मात्र अजून सत्या या देविकाची कशी वाट लावणार आणि कसं तिच्याकडनं हे व्रत पूर्ण करून घेणार आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.